वर्षभर आपण त्याची तयारी करणार.
आपल्यासोबत शिक्षण राज्यमंत्री पंकज भोवरजी आहेत. भोवरजी, CBSE अभ्यासक्रम हा राज्य शैक्षणिक मंडळाच्या ज्या शाळा आहेत त्यांना 1 एप्रिलपासून लागू करणार आहेत. काल शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी प्रतिक्रिया दिली.
निश्चितपणे येणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून आपण CBSEच्या धर्तीवर आपला अभ्यासक्रम त्या ठिकाणी करणार आहोत आणि याची अंमलबजावणी येणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून सुरू होईल.
काळ तसा फार कमी राहिलेला आहे, पण या काळामध्ये कारण का CBSEची पुस्तकं जी आहेत ती जास्त करून हिंदी आणि इंग्रजीमध्ये असतात. ती पुस्तकं मराठीत झालेली आहेत का, ती प्रोसेसमध्ये आहेत का, ती कशा आहेत? कारण मुलांना याचा कुठे त्रास होऊ नये, शिक्षक देखील इथे ट्रेंड आहेत का?
आणि बघा, आपण 1 एप्रिल असं ग्राह्य धरू नका, येणाऱ्या शैक्षणिक वर्षापासूनचा हा विषय आहे आणि सफिशियंट वेळ आहे. विभागानं त्याची तयारी देखील आधीपासून करून ठेवली आहे आणि व्यवस्थित नियोजनबद्ध पद्धतीने आपण येणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून हे कामकाज सुरू करू.
CBSEचा बोर्ड म्हणलं की जास्त करून त्याच्यामध्ये केंद्रातले विषय असतात, विशेष करून इतिहास भूगोल जर पाहिला तर हा केंद्र ज्या पद्धतीने म्हणतो त्या पद्धतीने असतो. राज्याचा इतिहास किंवा राज्याचा भूगोल जास्त समावेश नसतो. त्यासाठी काही सरकार प्रयत्न करतो?
आपण CBSEच्या धर्तीवर आपला अभ्यासक्रम त्या ठिकाणी तयार करतोय, त्याच्यामुळे याच्यात निश्चितच आपल्या राज्याचं देखील जे कंटेंट्स आहेत ते राहतील.
मराठी शाळा कुठे याच्यामुळे मागे पडतील का? कारण का जर CBSE board तिथे लागू झाला तर ज्या जिल्हा परिषद शाळा आहेत किंवा इतर मराठी शाळा आहेत त्यांना कुठे याचा फटका बसू शकतो?
आपली अस्तित्वात असलेली शिक्षण प्रणाली कुठेही डिस्टर्ब न करता त्या सर्वांचा समावेश करून त्यांना त्या पद्धतीचा विचार करूनच हे शैक्षणिक धोरण अंमलबजावलं जाईल.